महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र नागरी विकास अभियान संचालनालयाच्या वतीने स्वच्छ भारत अभियान 2.0 भाग 2 अभियानाची माहिती शिक्षण प्रसार या घटकाअंतर्गत Kautilya Multicreations Private Limited Mumbai यांच्या मार्गदर्शनाखाली देमाळीच्या मातृभूमी बहुउद्देशीय पाणलोट ग्रामविकास संस्थेच्या सांस्कृतिक कला संचाचे जालना जिल्ह्यात विविध ठिकाणी प्रबोधनात्मक बहारदार जनजागृती कार्यक्रम संपन्न झाले.
आले ज्योतिबा शिवबावानी लेकर पोटी माझ्या आले. ज्योतिबा शिवबावानी लेकर पोटी माझ्या आले. ज्योतिबा शिवबावानी लेकर पोटी माझ्या. या महाराष्ट्राची माती बोलते, या महाराष्ट्राची माती बोलते, धन्य धन्य मी झाले.
झांजरी घेतो, झांजरी घे, झांजरी, झांजरी घेतो.
मग ज्योतिबा शिवबावानी लेकर.
वंदन करुणी सारे मिळूनी अर्पुणी पुष्पमाला माला. कुणाला? रमाबाईला, आपल्या आईला. रमाबाईला, आपल्या आईला. रमाबाईला. अहो जिच्या गुणाने मूर्ती मिळाली इथे महापुरुषाला. वंदन करुणी सारे मिळून अर्पुणी पुष्पमाला माला. रमाबाईला, आपल्या आईला. रमाबाईला, आपल्या आईला. रमाबाईला, आपल्या आईला. रमाबाईला हो आपल्या आईला. रमाबाईला हो आपल्या आईला. रमाबाईला आपल्या आईला. रमाबाईला आपल्या आईला. रमाबाईला आपल्या आईला. मावल्यांनो, ही रमाई लेऊन कुंकू भाळी फाटकच लुगड, फाटकच लुगड, फाटकीच चोळी, फाटकीच लुगड, फाटकीच चोळी, फाटकच लुगड, फाटकीच चोळी. अशी गरिबी होती तरी ती, अशी गरिबी होती तरी ती, तोल कधी ना गेला गेला.